अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जळगाव जिल्ह्याच्या वतीने येत्या बावीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता मानराज पार्क मैदानावर एल्गार महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे या संदर्भात आज दुपारी एक वाजता बाळासाहेब कर्डक यांनी पद्मालय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत माहिती दिली या पत्रकार परिषदेला दशरथ महाजन ज्ञानेश्वर महाजन वसंत पाटील शैलग्राम मालकर निवेदिता ताठे आदी पदाधिकारी उपस्थित होते संदीपाल वानखेडे जनसंवाद न्यूज जळगाव अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने येत्या बावीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवार सायंकाळी पाच वाजता मानराज पार्क येथे एल्गार महामेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे सदर मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भुजबल साहेब हे उपस्थित राहणार आहेत आणि सदरभू मेळावा हा प्रामुख्याने ओबीसी समाजाचं अडचणीत आलेलं आरक्षण व हो ओबीसी समाजाची अडकलेली जनगणना ह्या दोन मुद्द्यांना प्रमुख घेऊन सदरचा महामेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे या मे महामेळाव्याला जळगाव जिल्ह्यातून असंख्य बारा बलुतेदार भटकमुक्त समाज आणि ओबीसी समाज आणि बौद्ध समाज मोठ्या संख्येने या महामेळाव्याला सहभागी होणार आहे आपल्या मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व ओबीसी बांधवांना बहुजन बांधवांना विनंती करतो या मेळाव्याला लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहावं म्हणजे एकोणविसशे एकतीसपासून ओबीसी समाजाची जनगणना होत नाही आहे आणि ती जनगणना झाली पाहिजे आज आपण बघत असाल तर कोर्टामध्ये न्यायालयामध्ये ज्या काय बाबी प्रलंबित आहेत त्याला मुख्य कारण ही ओबीसीची जातनिहाय जनगणना ही मुख्य आहे म्हणून आमची मागणी आहे महामेळाव्याच्या माध्यमातून की ओबीसीची जनगणना झाली पाहिजे जेणेकरून को न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली जी प्रकरणं ती लवकरात लवकर निर्णय निर्णयापर्यंत पोहोचतील जेव्हा एखाद्या समाजाची लढाई एखादा नेता लढतो त्या नेत्याला त्या सामाजिक लढाईची किंमत चुकावी लागते आणि भुजबळ साहेबांनी ती वारंवार म चुकवलेली आहे आज आपण बघितलं असेल की जेव्हा बीडमध्ये बीड जळत होतं तेव्हा भुजबळ साहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन नंतर ओबीसीना धीर, धीर देण्यासाठी मैदानात ते उतरले बरोबर सामाजिक चळवळींमध्ये काम करताना किंमत मोजावी लागते सर अशी देखील चर्चा आहे की भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही कुठंतरी मग हा सरकारवर दबाव करण्यासाठी मेळावा घेतले जातो असे देखील विरोधकांकडनं आरोप केला जातो मी विरोधकांना आरोप करू द्या हे बघा जेव्हा भुजबळ साहेब मंत्रिपदावरती होते तेव्हाच भुजबळ साहेबांनी राजीनामा अजितदादांकडे दिला होता आणि ओबीसी समाजासाठी रस्त्यावरती उतरले होते त्यामुळे भुजबळ साहेबांना मंत्रीपद मिळालं काय न मिळाले काय का त्यामुळे सामाजिक त्यांची जी चळवळ आहे सामाजिक जो लढा आहे त्या लढ्याचा मंत्री पदाचा त्याचा अर्थाअर्थी काही संबंध नाही तर तो काळ तो काळ वेगळा होता पण आता तसं सत्तेमध्ये असल्यानंतर देखील एवढे सिनियर असल्यानंतर त्यांना मंत्रिपद दिलं नाही आहे नाही आता ज्यांनी पद मंत्रिपद दिलं नाही त्यांनी त्या बाबींचा विचार करावा भुजबळ साहेब तर आपलं काम करत आहे समाजासाठीचं सातत्याने